दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगलेच वातावरण तापले आहे. नेते मंडळी आपला जोरदार प्रचार करताय. याच पार्श्वभूमीवर महायुतीकडून भव्य प्रचार करण्यात आलाय. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ महाबाईक रॅली काढण्यात आली. भाजप कामगार आघाडी प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे यांच्यातर्फे या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर मंत्री छगन भुजबळ व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नारळ वाढवून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. सातपूर police स्टेशनपासून भव्य अशी बाईक रॅली काढत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली. दरम्यान सातपूर परिसरातील स्वारबाबा नगर येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांचा PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या हस्ते हार घालून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मंत्री छगन भुजबळ यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सातपूर भागातील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. Satpur police station, Swarbaba Nagar, Rajwada, Nigalgalli, Maruti Mandir, Satpur गाव, Papaya nursery, Ambad link road, Chunchale, Kargil Chowk, भाजी मार्केट, गोरोमाता मंदिर, Santosh Nagar, Jantanagar, Indian oil petrol pump, MHADA, Patil park, Datta Mandir, Papaya nursery, Shriram Chowk, doctor Babasaheb Ambedkar भाजी market, Anand Chhaya stop, Savarkar Nagar, Ambika sweet, Ashoknagar, Ashoknagar bus stop, Nagare Chowk, Ashtavinayak colony, Radhakrishna Nagar, Satmauli Chowk, Shramik Nagar, carbon Naka, Bardan Phata, Gangapur गाव, आनंदवली, सद्गुरुनगर अशा प्रकारे या रॅलीचा मार्ग होता.
यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, RPI, Rasap, Prahar संघटना, रयत क्रांती संघटना, छावा मराठा सेना आणि मित्र पक्षातील सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान भाजप कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे यांच्यातर्फे या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, RPIचे प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, भाजपचे पदाधिकारी विक्रम नागरे, महाबली युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी भाजपचे सार्थक नागरे, रवी पालवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी समाधान जेजूरकर, श्रीराम मंडळ, नाना पवार यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.